नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला गोबेल्सचं नाव माहिती आहे? हिटलरचा प्रचारक होता तो. हिटलरची संपूर्ण प्रचार यंत्रणा तो राबवायचा आणि सतत खोट्या गोष्टी सांगून लोकांच्या मनावरती एक नॅरेटिव्ह सेट करायचा, लोकांच्या मनावर एक गोष्ट बिंबवायचा जी त्यांना सोयीची असेल अशी, की हिटलर हा जगातला मोठा नेता बनत चाललेला आहे, हिटलर हा देशाला इतका सामर्थ्यवान बनवणार आहे की ज्याचं नाव ते संपूर्ण जर्मनीमधले जे मूळ जर्मन वंशाचे लोक आहेत, म्हणजे ते आर्यवंशी लोक आहेत, अशा काहीही गोष्टी सांगून लोकांच्या मनावरती ते बिंबवणं हे त्याचं काम होतं. आणि गोबेल्सनी जो प्रचार केला तो त्यांनी त्याचं काम केलं, हिटलरला महान बनवण्याचं काम केलं. पण हिटलर हा जगावरचं एक मोठं संकट होतं, हे आपण लक्षात घ्या. आणि हिटलरच्याच पद्धतीने भारतामध्ये, गोबेल्सच्या पद्धतीने भारतामध्ये कोणता पक्ष प्रचार करतो तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि भारतीय जनता पक्षांनी ज्यांना नादी लावले त्यामध्ये एकनाथ शिंदेंचा खोके गट किंवा मिंधे गट, अजितदादांचा सिंचन गट, हे सुद्धा त्यांनी आपल्याकडे खेचलेले. आणि या जे जे लोक त्यांच्याबरोबर आलेले ते त्यांच्याच पद्धतीने महाशक्ती किंवा भाजपप्रमाणे वागायला लागलेले आहेत. आता दीपक केसरकर जे महाराष्ट्रातले मंत्री आहेत, ज्यांचे काही निर्णय शिक्षण खात्यातले वादग्रस्त ठरलेले आहेत, गणवेशासारखे काही निर्णय, त्यांच्या मनामध्ये ठाकरे कुटुंबामध्ये बद्दल काहीतरी एक द्वेष आहे, विखार आहे की काय मला माहिती नाही, पण ते सातत्याने त्या कुटुंबाबद्दल सौजन्याचा, सभ्यतेचा आवाहन, नम्रतेचा आवाहन टीका करत असतात. त्यांनी असं सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रश्मिताई ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी गुप्तपणे भेट घेतली असं मी म्हणे वाचलं किंवा ऐकलं किंवा माझी माहिती आहे असं ते म्हणाले. आणि ते म्हणाले की एकीकडे सामान्य शिवसैनिक म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जी आहे त्यांचा शिवसैनिक भारतीय जनता पक्षाबरोबर, शिंदे यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर लढतोय आणि यांची मात्र गुप्तपणे यांच्याशी वाटाघाटी चालू आहे, याला काय अर्थ आहे? आणि ते असं म्हणाले की प्रकाश आंबेडकर हे सुद्धा असं म्हणाले की तत्वासाठी ते असं म्हणाले की प्रकाश आंबेडकर हे तत्वासाठी लढणारे नेते आहेत, बरं का. प्रकाश आंबेडकर हे तत्वासाठी लढणारे नेते आहेत असं दीपक केसरकर म्हणाले. का ते असं म्हणाले की ते म्हणाले की आंबेडकर असं म्हणाले की म्हणजे या मंडळीने म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे, म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी, आणि यांची तरी गॅरंटी आहे का? म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांची किंवा या नेत्यांची तरी गॅरंटी आहे का, असा प्रश्न, असे उद्गार प्रकाश आंबेडकरांनी काढले. हे उद्गार लगोलग त्यांनी टिपले. म्हणजे आपल्या सोयीचं जी प्रकाश आंबेडकरांची वक्तव्य आहेत ती बरोबरीने टिपली. प्रकाश आंबेडकरांनी भारतीय जनता पक्षांनी संविधान लोकशाही धोक्यात आणलेली असंही म्हटलं होतं, ते लक्षात नाही आलं यांच्या. पण मग प्रकाश आंबेडकरांनी टीका केल्याबरोबर ते मोठे आदरणीय नेते आहेत असं केसरकर म्हणाले. बघा, म्हणजे प्रकाश आंबेडकरांबद्दल मी म्हणत नाही, पण लोक म्हणतायत की ते विश्वसनीय नेते नाही आहेत, ते भाजपची बी टीम आहे असे टीका केली जाते. आणि त्याचवेळी दीपक केसरकर मात्र अतिशय प्रेमाने आदराने प्रकाश आंबेडकरांबद्दल बोलतात. याचा अर्थ काय तो मित्रांनो समजून घ्या. त्यानंतर केसरकर असंही म्हणाले की यांनी फार आदित्य ठाकरेंनी टीका करू नये, वाटेली टीका करतायत, मग आम्हालाही बोलायला लागेल, मग आम्ही सगळंच काढू, मग आदित्य ठाकरे ज्योतिषांना कसं भेटतात, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही बाहेर काढू. अशा धमक्या दीपक केसरकर कशासाठी देत आहेत? माझं म्हणणं आहे की त्यांच्या मनात काय ते सांगून टाकावं त्यांनी, काय घाबरत आहेत तेवढं. यापूर्वीसुद्धा ते असं म्हणाले होते आणि आता परत म्हणतायत. तुम्हाला आठवत असेल की शिंदेंच्या टोळीमध्ये अचानकपणे शेवटच्या टप्प्यामध्ये दीपक केसरकर सामील झाले होते आणि ते सामील झाल्यानंतर मग ते असं म्हणाले की महायुती होणार होती, म्हणजे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत असतानाच मोदीजींना भेटले होते आणि तेव्हा त्यांनी मोदीजींना आश्वासन दिलं होते, मी आता मुंबईला गेलो की लगेच चर्चा करतो आणि आपण महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीला बाहेर काढून मी पुन्हा भाजपबरोबर युती करायला तयार आहे, असं आश्वासन म्हणे उद्धव ठाकरेंनी दिलं होतं आणि 2 वेळा दिलं होतं, पण त्यांनी शब्द फिरवला असं केसरकर बुवा म्हणतात. आता बघा, आणि केसरकर पूर्वी म्हणाले असं मला आठवते की ही सगळी ही गुप्त भेट जी आहे, म्हणजे गुप्त भेट नव्हती, टेलिव्हिजनवर दाखवण्यात आलेली होती. उद्धव ठाकरे मोदीजींना भेटलेत, खांद्यावरती हात ठेवला वगैरे, काही गुप्त वगैरे काही नव्हती. पण केसरकर बुवाने असा दाखवायचा प्रयत्न केला की जणू काही या भेट घडवून आणण्यामागे हे केसरकर बुवाच होते त्याच्यामध्ये. पण केसरकरांना फारसं काही महत्त्व आहे का? म्हणजे त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांच्या विरोधातले बॅनर्स अलीकडे लागलेले होते. त्यांचं आणि नारायण राणे यांचं जमत नाही, पण त्यांनी त्यांच्याशी समझोता केला आहे की काय मला माहीत नाही, पण एकदम शांत झालेले आहेत केसरकर.
केसरकर हे फार मोठे करिश्मा असले, जनाधार असले नेते आहेत कोकणातले तरी, असंही कोणी म्हणत नाही. बरं, ते सगळे पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांना काय हिंदुत्वाचं पडलेलं आहे, त्यांना काय मोदीजींचं पडलेलं आहे, त्यांना तिथे सत्ता मिळाली, मंत्रिपद मिळाले म्हणून ते तिथे आहेत. आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांना एकदा मंत्री केलं होतं, दुसऱ्यांदा केलं नाही, त्यामुळे ते त्यांच्या मनात राग असावा, मला माहीत नाही कशामुळे राग असावा, पण केसरकरांना फार गंभीरपणे घेण्याचं कारणच नाही. पण शिवाय भाजपच्या एका पोर्टलनी सुद्धा ही बातमी दाखवली आणि त्या ज्यांनी बातमी दाखवताना त्या पत्रकारांनी काय विवेचन केलं की म्हणे दिशा सॅलियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे हे अडचणीत येण्याची शक्यता आहे म्हणून ते अमित शहांना भेटायला ते आणि रश्मी वहिनी गेल्या होत्या असं त्यांनी सांगितलं. बघा, ही भाजपचं पोर्टल म्हणजे अर्थातच खोटारड्या गोष्टी सांगणार ते हे नक्की. शिवाय एका मोठ्या चॅनेलनी जेव्हा रश्मी वहिनी आणि आदित्य ठाकरे वाराणसीला गेले होते तेव्हा त्यांनी पूजापाठ केले, धार्मिक विधी झाले आणि वाराणसीला गेले असतील, हिंदूंचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे ते, कोणी जाऊ शकतं, त्याप्रमाणे ते गेले आणि प्रत्येक गोष्टीची काही वाच्यता करायची नसते. तिथे त्याबद्दल बातमी देताना एक वार्ताहर म्हणाला की ते तिथे गेले आणि काही याच्यामधनं अनेक अर्थ काढले जात आहेत की आता काही नवीन राजकीय समीकरणं तयार होणार का. म्हणजे बघा, आता वाराणसीला योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे, केंद्रात महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, म्हणजे या वार्ताहराला कुठल्या सोर्समधनं ही बातमी मिळाली असेल आणि त्याचा त्या पुष्ट्यर्थ काहीही त्यांनी एखादी गोष्ट सांगितली की बाबा हे नवीन राजकीय समीकरणं कशावर नाही येणार बाबा, हे भाजपनेही पुढी सोडली की हे पुन्हा भाजपसमोर जणू काही लोटांगण घालायचं उद्धव ठाकरे, हे काहीही हे कदापि शक्य नाही, हे मी तुम्हाला सांगतो. मी कन्फर्म केलेलं आहे आणि हे अजिबात अजिबात म्हणजे 100% खोटी बातमी आहे. मोदीजींची भेट, शहा यांची भेट काहीही झालेली नाही, काही संबंधच नाही. पण या पुढे आता आज अमित शहा इथे येणार म्हणून या पुड्या सोडण्यात आल्या, मध्ये मोदी यांच्या दौऱ्याच्या पूर्वी या पुड्या सोडण्यात आल्या. हे का केलं जात आहे? मी तुम्हाला सांगतो का केलं जात आहे. ज्यावेळी 2019च्या लोकसभा निवडणुकांपूर्वी महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस, दुष्काळ ही संकट आल्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन शरद पवार जेव्हा नरेंद्र मोदींना भेटायला गेले तेव्हा त्यांना अशी ऑफर देण्यात आली की सुप्रियांनी केंद्रीय मंत्रिमंडळात सामील व्हावं, तुम्ही आमच्याबरोबर या. तेव्हा शरद पवारांनी त्यांना ठामपणे सांगितलं की अजिबात येणार नाही, काही तुमचे आणि माझे मार्ग वेगळे आहेत.
असं सांगितलं असताना मग जेव्हा महाविकास आघाडी सरकार विधानसभा निवडणुका झाल्यानंतर स्थापन झालं तेव्हा त्यावेळी तुम्हाला माहिती असेल की काँग्रेसबरोबर वाटाघाटी सुरू असतानाच काँग्रेस आणि शिवसेनेला दगा देऊन, आपल्या पक्षाला दगा देऊन अजितदादांनी सरकार स्थापन केलं. 4 दिवसात ते कोसळलं आणि मग महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. त्यावेळी सुद्धा अजितदादा पुन्हा लगेच आले इकडे आणि मग आत्ता पुन्हा एकदा त्यांनी दगा दिला शरद पवारांना. तेव्हा अजितदादा, छगन भुजबळ हे सगळे कसं सांगत होते की आमच्या सातत्याने भाजपशी चर्चा होत होत्या आणि शरद पवारांच्या बरोबर चर्चा होत होत्या. देवेंद्र फडणवीस तेच सांगतायत आणि आयत्यावेळी शरद पवार माघार घेत होते. म्हणजे हे सातत्याने सांगून शरद पवारांची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अगदी 2014मध्ये जरी एका विशिष्ट परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसने पुन्हा निवडणुका होऊ नयेत म्हणून असं कारण देऊन देवेंद्र फडणवीस सरकारला विश्वासदर्शक ठराव संमत करून देण्याच्या वेळी पाठिंबा दिला, हे खरं असलं तरी शरद पवारांनी सांगितलं होतं की शिवसेना आणि भाजप एकत्र येऊ नयेत म्हणून मी हे एक स्ट्रॅटेजी म्हणून केलेलं होतं, पाऊल उचललं होतं. आणि पुढे तसं झालं की शिवसेना जरी त्यानंतर सरकारमध्ये गेली तरी शिवसेना आणि भाजपचं जमलं नाही, त्यांच्यामध्ये एक दरार किंवा एक भिंत निर्माण झाली, एक अंतर निर्माण झालं. आणि पुढे उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि काँग्रेसबरोबर गेले, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे शरद पवारांची विश्वासार्हता कमी करण्याचं जे महाशक्तीचं कारस्थान आहे, किंवा जेव्हा मोदी म्हणायचे की शरद पवार माझे गुरु आहेत, ते गुरु आहेत गुरु आहेत तसं म्हणण्यामध्येच शरद पवारांबद्दल संभ्रम निर्माण व्हावा की अरे ते विरोधात राहणार नाहीत, ते भाजपवरच जाणार आहेत, शरद पवारांचं काही सांगता येत नाही असं लोकांच्या मनात यावं म्हणून. पण तुम्ही सांगा मला, शरद पवार भाजपबरोबर गेलेत का? कधीतरी भाजपबरोबर त्यांनी थेटपणे युती केली आहे का, आघाडी केली का? नाही केली. ते अजितदादांनी केले, ते भुजबळांनी केलेले, पण शरद पवार हे लढता आहेत हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजे त्यांनी फडणवीसांचे फोन घेतले नाहीत आणि याचं कारण त्यांना जो शब्द दिला तो फिरवला भाजपने. शिवसेनेच्या उमेदवारांना पाडायचं ही सगळी कारस्थानं केली.
फडणवीस सरकारमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांना किंमत देणं नाही, महत्त्वाची खाती द्यायची नाही, या प्रकारे अतिशय वाईट ट्रीटमेंट दिल्यानंतर युतीत सडलो असं उद्धव ठाकरे म्हणाले आणि ते त्याच्या भाजपशी त्यांनी पूर्णपणे नातं तोडून टाकलं. खुद्द फडणवीससुद्धा अलीकडे एका मुलाखतीत म्हणाले होते की आमच्यामध्ये इतके मनभेद निर्माण झालेत आणि उद्धव ठाकरे हे ज्या प्रकारे मोदीजींवरती आमच्यावरती टीका करतात त्यामुळे आम्ही परत एकत्र येणं शक्यच नाही असं ते म्हणतात. स्वतः फडणवीस म्हणतायत. मग अशावेळी दीपक केसरकर असतील किंवा भाजप किंवा महाशक्तीच्या जवळची पोर्टल्स असतील, पत्रकार असतील, गोदी मीडिया असेल, ते अशा खोट्या अफवा का पसरवत आहेत? मी तुम्हाला पुन्हा सांगतो की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे दिशा सालियन प्रकरण असो, काही कुठलीही प्रकरणं तुम्ही काढा का, ते त्याला सामोरं जायला तयार आहेत. कुठल्याही चौकशा, कुठल्याही तपास यंत्रणांना सामोरं जायला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी लढायला तयार आहेत. मग ते वैभव नाईक असो, राजन साळवी असोत, अनिल देसाई असोत. अनिल देसाईंची आज चौकशी झाली, पण हे लढताय. संजय राऊत ठोकून काढतायत अक्षरशः रोजच्या रोज मोदी सरकारला, अमित शहांना, देवेंद्र फडणवीसांना, शिंदेंना, अजितदादांना रोजच्या रोज ठोकून काढतायत अक्षरशः. आणि उद्धव ठाकरे हातचं न राखता असा हिशोब चुकवत आहेत की काय विचारता सोय नाही. दिवसेंदिवस उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता वाढत चालली आहे हे मी डोळ्यांनी बघतोय. मध्यंतरी एका त्यांच्या सभेला जाण्याचा योग आला होता. एवढंच नव्हे तर त्यांच्या सभा मी ज्या लाईव्ह बघतोय, लोकांशी बोलतोय, सर्वसामान्य लोकांशी, शिवसैनिकांशी नाही, सर्वसामान्य लोकांशी. त्यांना उद्धव ठाकरेंबद्दल पूर्वी सहानुभूती होती, पण त्यांना त्यांच्याबद्दल, उद्धवजींबद्दल प्रेम वाटते, आता आस्था वाटते आणि असं वाटते की हा माणूस हा अक्षरशः एखाद्या मावळ्याप्रमाणे लढतोय, दोन हात करतोय आणि तो महाराष्ट्राची लढाई लढतोय, मराठी माणसाची लढाई लढतोय, सामान्यांची लढाई लढतोय, संविधानासाठी, लोकशाहीसाठी लढतोय, त्याच्या बाजूने आपण उभं राहायला पाहिजे. म्हणून त्यांच्या भाषणांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय, गर्दी होतीये त्यांच्या सभांना. ज्याप्रमाणे बारामतीला महाशक्तीच्या सरकारच्या, राज्य सरकारच्या कार्यक्रमाला शरद पवार उपस्थित राहिले आणि ती सभा त्यांनी जिंकून घेतली. शरद पवारांना सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळत होता तेव्हा शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचे चेहरे पडलेले होते, हे लक्षात घ्या तुम्ही. आता तुम्हाला सांगतो उद्धव ठाकरे कालच्या सभेमध्ये काय म्हणाले. भाजप इतका खोटारडा पक्ष देशाच्या राजकारणात आजपर्यंत जन्माला आलेला नाही. अतिशय योग्य पद्धतीने खरी गोष्ट सांगितली उद्धवजींनी. भाजप हा पक्ष नाही तर ती सडकी कुचकी वृत्ती आहे. ही वृत्ती आपल्याला देशातून संपवावी लागेल, तडीपारच करावी लागेल, तरच देशाला पुन्हा अच्छे दिन येतील. ते म्हणाले, त्यांची घोषणाच आहे, अबकी बार भाजप तडीपार, अबकी बार मोदी शहा तडीपार, अबकी बार शिंदे फडणवीस तडीपार अशा घोषणाच ते देत आहेत आणि लोक तुफान प्रतिसाद देत आहेत, टाळ्या शिट्ट्यांनी प्रतिसाद देत आहेत आणि लोक ती त्या घोषणा देत आहेत उपस्थित. आता मी तुम्हाला सांगतो, अबकी बार महाविकास आघाडी, इंडिया आघाडी सरकार, मोदी सरकार कायमचे तडीपार असं उद्धव ठाकरे म्हणतायत. मग ते म्हणतायत पुढे एका बाजूला ते असं म्हणाले की मध्यंतरी रायगडला गेले, मावळ आणि रायगडला गेले, तेव्हा म्हणाले एका बाजूला छत्रपतींचं जन्मस्थान आणि दुसऱ्या बाजूला महाराजांची राजधानी, अशा या जिल्ह्यात दुसऱ्या कोणाचंही फडके नाही तर फक्त आपल्या हक्काचा पवित्र फडका भगवाच फडकणार अशी गर्जना त्यांनी केली उद्धवजी. आणि ते म्हणाले की ही निवडणूक देशातली पहिलीच निवडणूक नाही आहे, पण पुन्हा जर कदाचित चुकून भाजपचं सरकार आलं तर ही देशाची शेवटची निवडणूक असतील. आणि गल्लीपासून दिल्लीवाले मी पुन्हाही असं म्हणतायत, मग तुम्ही पक्ष का फोडतायत असं उद्धवजी म्हणाले. आणि म्हणाले की शिवसेनेने तुम्हाला खांद्यावर बसून महाराष्ट्र फिरवला नसता तर तुम्हाला खांदा द्यायला चार लोकही जमली नसती. किती टीका करावी उद्धवजींनी, म्हणजे यापेक्षा इतके जबरदस्त प्रहार ते करतायत उद्धव ठाकरे की आजपर्यंत मला आठवत नाही की भाजपवरती इतकी प्रचंड टीका कोणी केली असेल, इतकी जहाल टीका, म्हणजे जहाल अग्रलेख म्हणतो तसं तोंडातनं रोजच्या रोज जहाल अग्रलेख त्यांच्या बाहेर पडतात. अत्यंत आक्रमक भाषा आहे त्यांची. म्हणजे इतर नेते राहुल गांधी टीका करतात पण इतक्या जहाल शब्दात करत नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांची आठवण यावी, बाळासाहेबांपेक्षाही जास्त मी तुम्हाला सांगतो की अत्यंत आक्रमकपणे ते बोलतात. असे उद्धव ठाकरे हे भाजपला किंवा या लोकांना, शिंदे आणि दादा त्यांना, महाशक्ती त्रिशूल सरकार यांना शरण आणतील, पण ते झुकणार नाहीत. झुकेगा नाही, तुम्हाला माहिती आहे, अशा प्रकारच्या त्यांचा पवित्रा आहे उद्धवजींचा, आदित्यजींचा. त्यामुळे अशा खोट्या नाट्या अफवा का पसरवल्या जात आहेत की ही त्यांची लोकप्रियता ही महाशक्तीला किंवा शिंदे, अजितदादा, फडणवीसांना खुपती आहे. त्यांना असं वाटतंय की लोकसभेला आपलं काय होणार, आणि जर लोकसभेला महाविकास आघाडी आणि शिवसेनेने पराक्रम गाजवला, आपल्या जागा आहेत त्यापेक्षाही खूप कमी झाल्या, तर आपल्या नोकऱ्या जातील. कारण मोदी आणि शहा हे अकाउंटेबिलिटी प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत आहेत.
तिथे चमचेगिरी त्यांची करून नुसतं चालणार नाही, रिझल्ट द्यायला लागतील, परफॉर्मन्स द्यावा लागेल. आणि गेल्या वेळी 42 जागा भाजपला होत्या 2019मध्ये, आता अबकी बार 45 वगैरे म्हणतात ते अजिबात शक्य नाही. ते एक तुमच्या मनामध्ये एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात. ज्या त्यांच्या जागा आहेत त्या कमी होणार असे सर्वे सांगतायत महाशक्तीच्या, भाजप, शिंदे गट आणि यांच्या. त्या महायुतीमध्ये तुफान हाणामाऱ्या चालू आहेत सध्या, म्हणून अमित शहांना इथे यायला लागते. महायुतीचा कॉन्फिडन्स कमी झाला आहे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक प्रचंड नाराज आहेत. मराठा समाज त्यांच्यावरती नाराज आहे. इथं अनेक समाज देवेंद्र फडणवीसांवरती नाराज आहे, भाजपवर नाराज आहे, म्हणून मोदी शहांना वारंवार महाराष्ट्रात यायला लागते. आणि दुसरीकडे शरद पवारांना रिस्पॉन्स मिळतो आणि उद्धव ठाकरेंना सगळ्यात जास्त रिस्पॉन्स महाराष्ट्रामध्ये मिळतो. उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता शिखरावरती आहे असं मी तुम्हाला सांगतो. यापूर्वी कधीही नव्हती इतकी लोकप्रियता. यापूर्वी लोकप्रिय होते पण त्यांची लोकप्रियता शिखरावरती आहे असं मी तुम्हाला सांगतो. मी हे कुठल्याही प्रकारे चमचेगिरी करण्यासाठी म्हणत नाही. उद्धव ठाकरे शिवसेनेची जेव्हा चूक होईल तेव्हा मी त्याबद्दल बोलीनच, पण आज मला डोळ्यांनी दिसतंय की त्यांची लोकप्रियता खूप वाढलेली आहे. त्यांना काम करायला लागेल, संघटना बांधायला लागेल, पण त्यांच्याकडे कितीतरी चांगले नेते आहेत. आज मोजके नेते पण सणसणीत बोलणारे नेते संजय राऊत आहेत, अरविंद देसाई आहेत, कायदेशीर बाजू सांभाळणारे बिहाइंड the scene काम करणारे अनिल परब आहेत, अनिल देसाई आहेत, अरविंद सावंत, सुषमा अंधारे मी सांगितलंच, इतर अनेक नेते त्यांच्याकडे आहेत की जे चांगलं काम करत आहेत. आणि आदित्य ठाकरे आहेत, तरुणांचा त्यांना चांगला प्रतिसाद आहे. युवा सेनेचे नेते आहेत, एकापेक्षा एक चांगले नेते आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे शिवसेनेची बांधणी चांगली होते. राजन विचारे आहेत, कितीतरी नेते आहेत, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण प्रत्येकजण चांगल्या पद्धतीने काम करतोय, टीमवरती काम करतोय. आणि उद्धव ठाकरे हे अजिबात घरात बसले नाहीत. ज्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे, ज्यांना खोटं बोलण्याचीच सवय आहे, ते उद्धव ठाकरे हे घरी बसलेले आहेत, मी सर्वसामान्यांमध्ये फिरणार आहे असा प्रचार करतात. पण आणि मग उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सातत्याने यांना टीका करावीशी का वाटते? एवढे लोक फोडून सुद्धा तुम्हाला अजिबात कॉन्फिडन्स नाही आहे की आपल्या जागा वाढतील, उलट कमी होईल याची खात्री आहे. अजितदादांचा चेहरा बघा कसा खचलेला दिसतोय. देवेंद्र फडणवीस हे किती टेन्शनमध्ये असतात बघा. आणि एकनाथ शिंदे ते तर कमालीच्याच टेन्शनमध्ये आहेत, कारण शिंदेंना जागा किती देतील, मिळतील सोडून द्या, देतील भाजप किती याची खात्री नाही त्यांना. शिंदे गटाचे लोक जे शिव्या घालतायत, पत्रकारांना मारतायत, धमक्या देत आहेत, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप आहेत, त्या शिंदे यांच्या टोळीला, त्यांच्या पक्षाला लोक किती मतं देतील मला माहीत नाही, पण लोक धडा शिकवतील त्यांच्या त्या गद्दारांना. अजितदादांच्या बरोबरचा जो सिंचन गट आहे, समृद्धी गट आणि सिंचन गट दोघंही गद्दार लोक आहेत, यांना लोक धडा शिकवतील असं मला वाटतं. आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या मागे लोक उभे आहेत. काँग्रेस आता राहुल गांधींची यात्रा येते, त्यामुळे काँग्रेसची मतं वाढू शकतील. प्रचार यात्रेला कसा प्रतिसाद मिळतोय ठाण्यात, मुंबईत आल्यावरती ते बघूया आपण. पण आज अशी गोष्ट आहे की धडधडीत खोटं गोबेल स्टाईल प्रचार करणं हा भारतीय जनता पक्ष आणि त्याच्याबरोबरच्या पक्षांचा एक त्यांची पद्धत आहे. अजितदादा गट असेल, एकनाथ शिंदे गट आणि केसरकर बुवा हे धादांत खोटं सांगतायत. मी कन्फर्म केलेलं आहे, असं कुठलीही भेट झाली नाही. आणि समजा भेट जेव्हा केव्हा होईल तेव्हा कुठे सार्वजनिक ठिकाणी भेट झाली, अवचित कुठे भेट झाली, आज अचानक गाठ पडली तर राजकारणात तुम्हीच म्हणता ना, मतभेद असावेत, मनभेद नसावेत. त्यामुळे या गोष्टी सांगून तुम्ही शरद पवार, विशेषतः उद्धव ठाकरे यांची क्रेडिबिलिटी कमी करण्याचा प्रयत्न करू नका, ती होणार नाही. कारण उद्धव ठाकरे यांना मिळणारा प्रतिसाद सर्वसामान्य लोकांचा दिवसेंदिवस वाढतो आहे, इतकंच सांगतो. आणि या खोटारड्या लोकांवरती, अफवा पसरवणाऱ्यांवर आणि त्यांची तळी उचलणाऱ्या गोदी मीडियावरती बिलकुल विश्वास ठेवू नका, हे मी तुम्हाला सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना हे व्हिडिओ पाहायला सांगा, एवढी विनंती करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.